नमस्कार, Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे आंबट गोड तिखट अशा चवीची मस्त अशी गाजराची कोशिंबीर करणार आहोत. अतिशय पौष्टिक अशी रेसिपी आहे आणि जेवणामध्ये तोंडी लावण्याचा हा एक प्रकार आहे. त्यासाठी इथे मी 2 गाजर घेतलेले आहेत. गाजराचा वरची बाजू आणि खालची जी बाजू असते ती पहिल्यांदा आपल्याला कट करून घ्यायची आहे. आता मी ते दोन्ही गाजराचे दोन्ही बाजू कट करून घेतलेले आहेत आणि आता ही गाजर पाण्याने 2 ते 3 वेळा मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. त्यानंतर याच्यामध्ये आता वरची जी सालं असतात ना ती आपण काढून घ्यायची आहेत. गाजराच्या वरती बऱ्याच प्रमाणात बारीक बारीक केस असतात आणि याची जी साल असते ना ती जराशी तुरट असते. त्यामुळे जर आपण तसेच गाजर किसले तर ते केस जे असतात ते कोशिंबीरमध्ये येतात तोंडामध्ये आणि जी साल असते ती थोडीशी तुरट लागते, त्याच्यामुळे गाजराची चव तुरट लागते, नाहीतर गाजर मूळतः खूप गोड असा असतो. त्यामुळे वरची साल ही काढून घ्यायची. आता मी इथे दोन्ही गाजराची वरची सालं काढून घेतलेली आहेत आणि ही गाजराच्यामध्ये कट दिलेला आहे जेणेकरून आपल्याला खिचणीवरती हे व्यवस्थित खिचता येईल. तुम्ही इथे मोठ्या दाताची खिचणी किंवा बारीक दाताची खिचणी कुठलीही इथे वापरू शकता. या प्रकारे आपण ही गाजर खिसून घ्यायची आहेत. ही कोशिंबीर तुम्ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर, वरण भाताबरोबर अगदी छान लागते. आता इथे गाजर किसून घेतलेला आहे आणि मी इथं एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार इतर जिन्नस ॲड करायचे आहेत. पहिल्यांदा मीठ घातलं आहे चवीनुसार, इथे अर्धा चमचा इथे मी साखर घातलेली आहे. एक पाव चमचा होईल इतका मी धणे पावडर घातलेली आहे. त्यानंतर 2 मोठे चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. हा जरासा भरड असा कूट आहे आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे टेस्ट कोशिंबीरला खूप छान लागते. एखाद्या दिवशी भाजीला पर्याय म्हणून सुद्धा तुम्ही ही कोशिंबीर करू शकता. गाजरामध्ये खूप असे हेल्थसाठी आपल्या मस्त बेनिफिट्स आहेत. डोळ्यांसाठी मुख्य म्हणजे आपल्याला गाजर खूप उपयुक्त आहे, त्याच्यामुळे मुलांना गाजराची कोशिंबीर आवर्जून करून द्या. इथे मी तर गॅस चालू केला आहे आणि एक पळी गरम करून घेतली, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मी तेल घातलेलं आहे. तेल जास्त घालायचं नाही, थोडंसंच घालायचं आहे. आपल्याला इथे फोडणी करायची आहे. अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत आणि 2 मिरच्या मी बारीक कट करून ह्याच्यामध्ये घातलेल्या आहेत. त्यानंतर कढीपत्त्याची एक 5-6 पानं घातलेली आहेत. त्यानंतर एक पाव चमचा होईल इतका हिंग घालायचा. हिंगाचा मस्त वास लागतो कोशिंबीरला कारण. त्यानंतर व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक पाव चमचा होईल इतकी हळद घालायची आहे आणि ही चरचरीत अशी फोडणी आपल्याला कोशिंबीरवरती घालायची आहे. जिरे जरासे तांबूस करून घ्यायचे आहेत, म्हणजे की नाही ते दाताखाली आले कोशिंबीरमध्ये की मस्त अशी टेस्ट लागते त्याची. आता ही व्यवस्थित फोडणी सगळी कोशिंबीरला लागेल अशी मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला पहिल्यांदा.
त्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि त्यानंतर सगळ्यात शेवटला इथे मी अर्धा लिंबू पिळलेला आहे. लिंबू सगळ्यात शेवटलाच याच्यामध्ये पिळून घालायचा आहे. लिंबाचा रस अगोदर घातला तर आंबटपणामुळे आपण जी मीठ साखर घातलेलं असतं त्याच्यामुळे कोशिंबीरला लगेचच पाणी सुटतो. ही कोशिंबीर अगोदर करून तुम्ही आयत्या वेळा जेवायला बसताना लिंबू पिळून घेतला तरीसुद्धा चालू शकतं. या प्रकारे आता मस्त हे मिक्स करून घेतलेलं आहे. आपली इथे आंबट गोड तिखट अशा चवीची मस्त अशी गाजराची कोशिंबीर तयार झालेली आहे. डाव्या बाजूला तोंडी लावण्यासाठी आपल्याला काहीतरी हवं असतं, त्यावेळा नक्की ही कोशिंबीर ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून मला नक्की सांगा. आणि नवीन असाल चॅनलवरती, अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन चविष्ट मस्त अशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.